अय्यो दाजी, दाजी.
शोरूम असेल, गोडाऊन कसं असेल?
अरे पण हे काय? अरे मेहुणी माझी हा मिठी मारतोय.
सोडा ना आता.
नाही नाही, थांब ना थोडा वेळ.
नाही मग तुमचं काही पण.
अगं अगं ऐक ना, थोडा वेळ, थोडा वेळ.
नाही, बस झालं ना आता सारखं.
काय अगं, माझं मनच नाही भरलं अजून.
नाही.
ए अरे
काय ग?
दिदे, काय झालं?
काय? काय नाही.
लिपस्टिक पुसकी इथली.
तू काय करते?
मी रील काढत होते वर, लय भारी काढले ह्यांनी माझे रील्स.
हा का? झाले काढले?
हा, रील काढत होतो आम्ही.
हा.
हा का? चल.
कुठं?
ते बसू तिकडं.
अशी काय झाली? चल.
काय नाही.
अरे काय केलं तू सासरवाडीत?
दाबात आपलं काय ठरलं होतं?
नादच करायला नाही तुझा तर.
आणि मग त्या पकड्या जाईन तिथं झेंडा लावून येतो.
अय! अरे भाई,
झालं बुवा.
काय
चांगलं कामाला चाललो होतं, गेलंच माझा राडव.
हे मांजर आहे होय रे आम्ही. अरे तुझे जिगरी मित्र आहेत. आता आमच्या सिनियर कोण आहे? तूच.
यो यो यो.
आम्हीच. हा.
लग्न कोणाच झालंय?
यो.
माझ.
सारी दुनिया काय बोलत होती, तुझं लग्न होणार नाही.
हा, राखाडलं राखाड.
काय झालं मग? सिद्ध केलं का नाही आपण? लग्न जमवायलाच आपण होतो. मग आता तू कुठं चाललाय?
सासरवाडीला चाललोय बायकोला आणायला.
आयला, आणि बायकोला ना तुला लाज फीस थोडी आहे का नाही?
एकटाच चालला वय?
बायकोला जायचं आणायला म्हणलं तू इज्जत कशी पाहिजे? दाबात. जावाय कसा आहे? दाबात. आणि तू असल्या चाललाय?
आता काय करत तो, आपल्याकडे दिलंय बापाने असलं.
बाकीचं मला माहित नाही.
हा हा
आपलं गोडाऊन आहे. कशाचं? Motor mechanic.
हा हा हा
मग तो आपल्याला ओळखीत नाही का? अरे आपण किती जणांची सेटिंग केली तेव्हा तुझी राहिली. हे बघ बाई, तो आपला जिगरी, तुझी इज्जत गेली म्हणजे आमची गेली.
हा हा हा.
मग उद्या तुझं लग्न, तू सासरवाड्यात गेला, एखादी मुलगी छान असली, तू आमचं लग्न कोण जमिणार?
मीच.
आणि मग तुझी इज्जत कशी पाहिजे? दाबात.
कडक.
मग तू एक काम कर, गाडी मी बघतो, डिझेल तुझं.
हा चल.
जमलं? पाकिट आहे बघ किती पैसे, पैशाचं फक्त डिझेल सोय करा, आम्हाला काय लागतं का?
जमलं जमलं.
अरे बघ तर काय तसले. हा धर, लय झाली डिझेल सोय झाली, विषय संपला.
लय आलं. हा.
तू उडा गाडी लाव इथं, चल बाय बर चल.
तू गाडी नाही, तू उतर खाली, मी गाडी लावतो.
मग मोठी गाडी घेऊन जातोय दाबात.
बघा आता दाबात. हा सेंट फेंट मारून एकदम कडक.
या आईला जे या. चालतंय चालतंय.
जाऊन चावीला लॉक कर, कोण नाही जात गाड्या.
हा हा चल चल. कसं जायचं? दाबात.
बाबा.
अहो, लयच मोठे ना.
हा.
लयच मोठे.
आणि मग सोपं वाटलं काय तुला?
हो, तू कडक आहे काय आहे?
हा, कडक.
कडक. जावाय कसा आहे?
दाबात.
सासू कशी? नमली पाहिजे.
वाकलीच पाहिजे जागेवर.
हा.
हा हा.
मग आता जायचं?
जायचं.
चल.
एक एक मिनिट. दाबात दाबात.
हा हा हा, नाद खोळा. वा वा.
अय्यो दाजी, दाजी.
शोरूम असं गोडाऊन कसं असेल?
अरे पण हे काय? अरे मेहुणी माझी हा मिठी मारतोय. ए, अरे माझी मेहुणी.
चालायचं तुझं झालं गेलं.
अरे ते झालं चुकून. अरे तू काय न्यायला आलाय? तो बायकोला न्यायला आलेला आहे, वहिनींला.
हा हा, तुम्ही इथं सगळे बसा, मी ताईला बोलवते.
सांग की.
<laughs> चालतंय चालतंय.
काय एक नंबर आहे र. वेलकमची तयारी एक नंबर आहे.
कसली र?
दाबात दाबात.
अयो दाजी, अयो दाजी, I I I अरे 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 मोड.
हा हा.
दाजी यार काय
आता काय मुका घेतो का माझा?
कधी आले तुम्ही? ह्यांच्या असली सवय का?
ती आहे सगळीच अशी आहे ती.
सगळे कोणी येते?
मी हुकलोय बरं का मगाशी.
कधी आले तुम्ही? काय डोळ्याचं ऑपरेशन झालं काय तुमच्या?
नाही हो, फॅशन आहे ती.
हा हा, फॅशन आहे का?
<laughs> कसं आमचा भाग स्टँडर्ड, आम्ही लोक स्टँडर्ड, उभ्यानी जेवणारी, कागदानी तोंड पुसणारी.
नाही नाही,
<laughs>
हा तुमचा नादच नाही म्हणून तर पोरगी तुमची दिली.
हा हा हा, मग आमचा नाद म्हणजे सगळी बाद.
बाई, तुम्ही कधी आले हो? चला ना घरात.
आता चालेल.
जा जा बोलीत जा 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 जा.
दाबात.
तुम्हाला काय?
बसा बसा बसा. होय हो, तुम्ही ना खराब झाले हो, ढुरी बिरी पार वाढली बाई तुमची.
हा, तुझ्या आठवणी जेवणच जात नव्हतं ना मला.
खरंच?
हा.
पण तुम्ही मला लई आवडता.
अयो, तू काय उन्हात हिंडत होती का गले काळी पडली?
हा ना.
अगं नाही, चष्मा चष्मा काय?
आणि फुटलेला चष्मा आणला का फेका तिकडं त्याला.
अय, ती स्टाईल आहे.
हा, आपण आहे ना नुसतं व्हिडिओ कॉलवर बोलायचं. मला मस्त या वाटायचं तुमच्याकडं, पण काय आता तुम्ही येतच नव्हते.
हा हा हा. आलोय ना आज तुलाच तर घ्यायला आलोय की.
हा हा, बघ.
मोठी गाडी घेऊन आलोय, चार चाकी गाडी. तीनदा वकलो पण म्हणलं गाडीच गावात न्यायची. <laughs> चार चाकी गाडी वंगाळावानी.
वकले का बरं?
पण ते जाऊ दे, तुला माझी आठवण येत होती का?
मला तुमची लय आठवण यायची बाबा, पण तुम्हाला यायची का माझी आठवण?
तुला काय सांगायचंय, खाताना पिताना जेवताना सगळीकडे तुझीच आठवण यायची मला.
हा.
अहो तुम्हाला ओळखलं नाही. <laughs> काय बोलतोय? वरातीत कोण होत?
आम्ही दोघंच तर होतो, त्याला घेऊन नाचायला वरती.
सचिनचे जोडीदार कोण आहेत? आणि तुम्हाला पाजली कोणी?
मी ओळखलं.
तुम्ही होते का? तोच आहे. हिने ओळखलं. हा मग काम माझ्यावर नाचलेली.
हा, मीच मीच.
बघ काही म्हणा, आपल्याला तुमचा परफॉर्मन्स लय आवडतो, नादच करायचं नाही. ती वाजली कोणी?
एकदा बघायचा, मी तुमच्या रील तुम्हाला पाठवीन, माझ्याकडे आहे ना.
बरं बरं चालतंय.
दादा चला माझ्यासोबत वरती टेरेस वरती, मला रील्स पोस्ट करायची आता.
अय, एक नंबर रील काढतो. याच्याकडे बघा, आयफोन पण आहे.
अयो आयफोन, चला ना.
हो काढता का तेवढा?
ए, झाला का?
काढ तुम्ही, तुमचा रील सुद्धा मी पाठवणार आज.
बरं बरं चालतंय.
एक नंबर रील स्टार आहे त्यो.
तू इकडे आल्यापासून मला कस तरी होते. अगं किती दिवस आपण नुसतं व्हिडिओ कॉलवरच बोलणार? एक तर माझं लग्न उशिरा झाले आणि त्यात तू इकडं आली तर इकडंच बसून राहिली, आणि आता जवळ आली तर वेळ काय वाया घालवते. अगं चल ना.
या या, हे बघा, हे आमचं टेरेस आहे.
टेरेस कोणाला बघायचंय? मला तर तोच पाहिजे. एक नंबर. बर बघ, सिलेक्ट कर कोणता रील मला व्हॉट्सअप. एक काम कर, माझा नंबर घे.
हा हा, टाका तुमचा नंबर टाका.
घे, मी टाईप करतो. हा बर, ही नंबर केलाय, सेव्ह कर. नितीन.
काय?
नितीन.
तुझं नाव काय?
काजल.
वा वा वा, नजर नाही लागत म्हणजे नावातच नजर नाही लागायचंय. हा, हे फॉलो केलंय, फॉलो बॅक द्या मला आणि ह्याच्यावर रील पाठवा.
हा
आपण सिलेक्ट करून रील काढू ना.
हा, काढा, कर कर पट.
केलं ना?
हा, ते आताच नवीन गाणं चाललंय ना.
काय डीपी दिसतोय, नादच करायचं नाही. कुठं काढलाय?
इथे इथे इथे.
एक नंबर.
बघू. आई किती भारी आले ना तुमच्या आयफोन मध्ये.
बघू. हा कर, एडिट कर.
ह्याच्यात नाही येत एडिट करता.
हा
तुम्ही द्या ना एडिट करून मला, थोड्या वेळाने पाठवा एडिट करून.
तुझ्यासाठी तर काय पण. बस
मला नाही एडिट करता, तुम्ही करून द्या ना एडिट.
देणार की. एक विचारू
हा.
तुला बॉयफ्रेंड?
नाही भेटलंच नाही.
नाही, मी तयार आहे, म्हणजे एडिट करून देतोय ना.
हा, कस करता?
कसला हवाय तुला?
आ
कसला हवाय? एडिट करू तर सांग की. म्हणजे मुलगा कसा पाहिजे?
म्हणजे मुलगा तुमच्यासारखा असेल तर, तुमच्यासारखा असेल तरी चालेल.
मी जमन का?
हा
मी अरे म्हणजे म्हणजे माझ्यासारखाच ना?
हा, तुमच्यासारखं.
हा ठीक आहे ना.
हे कसं एडिट करायचं मला शिकवा ना.
हो, मला अजून बऱ्याच गोष्टी येतात. मी एक मल्टी टॅलेंटेड पोर आहे. कसला मल्टी टॅलेंटेड? मी सगळं शिकवीन. शिकायची ना?
आयफोनला क्वालिटीच लई छान आहे ना.
डेप्थ काय? तू माझ्याकडे ये, मी तुला ना असे मस्त मस्त फोटो काढून देतो.
हम्म.
काय आलं
डोळ्यात काहीतरी गेलं तिकडं.
बघू.
बरोबर.
अहो, डोळेच नाही उघडत.
मी ना स्वतः असं कॅमेऱ्याने काढतो आणि एडिट करतो, त्यामुळे असे एकदम झकास फोटो काढून देईन.
हा का?
कसे?
जग आ हा आले आले, जावं लागल, चला.
बरं ऐक ना, ऐक ना, मला एक बोलायचंय.
हा. काय?
मला ना तू खरंच लय आवडलीस, मनापासून बोलतोय हा. तुझं सांग. लाजली? हा पटली की.
काय नाही हो, दुष्काळ पडलाय. होय व सासूबाई, तुम्हाला किती पोर आहेत?
हं. का?
नाही, किती पोर आहेत तुम्हाला?
दोन मुली इथं.
आयला एक एखादी आजूक असते तर लय भारी झालं असतं. काय एक नंबर नवरात्राची खाण आहे तुमच्या पुरी.
हा हा मग माहीतच तशा.
बघा की मग तेवढं.
सोडा ना आता.
नाही नाही, थांब ना थोडा वेळ.
नाही मग तुमचं काही पण.
अगं अगं ऐक ना, थोडा वेळ, थोडा वेळ.
नाही, बस झालं ना आता सारखं.
काय अगं, माझं मनच नाही भरलं अजून.
नाही.
ए अरे
काय ग?
दिदे, काय झालं?
काय? काय नाही.
लिपस्टिक पुसकी इथली.
तू काय करते?
मी रील काढत होते वर, लय भारी काढले ह्यांनी माझे रील्स.
हा, रील काढत होतो आम्ही.
हा का, झाले काढले?
हा.
हा का, चल.
कुठं?
ते बसू तिकडं.
अशी काय झाली? चल.
काय नाही.
अरे काय केलं तू सासरवाडीत?
दाबात आपलं काय ठरलं होतं?
नादच करायला नाही तुझं तर.
आणि मग त्या पकड्या जाईन तिथं झेंडा लावून येतो. सासूबाई,
अगो बाय.
I I I दमलो,
हा बया.
लय लांब प्रवास झाला.
असं होय.
म्हणजे एवढे लांबून आलो गाडीतून, काय सोपं नाही ना.
बरं आहे.
तुम्हीच आवाज दिलता ना वरती.
हा होय जावाई, तेवढं आमच्या पुरीला एक थळ बघा ना.
हा या पोरीला होय.
हा
स्थळ बघायची होय?
हा
अहो लांब काय बघायची, तुम्ही थोडी नजर टाकून फिरवा.
मग
एक से बडके एक पोर आहेत आणि त्याला विचारा
इथं पण बघा.
अयो.
हाय का नाही तर.
हा पोर आहेत की, एका चढ एक पोर आहेत आणि गाड्या तर असल्या भारी भारी आहेत.
अहो पण नुसते पोर आहेत काय कर,
मर्सिडीज म्हणू नका, BMW म्हणू नका, पोर्च म्हणू नका, नुसत्या गाड्याचे.
पण त्यांना आहे का काय शेती बाडी का नुसती पोरं?
तुमची पोरगी चौकडीच्या बाहेर हिंडायची नाही, नुसती अशी आलिशान वागत. कळलं?
बर बर
हा
काय रंग बदलू ह्यो?
तयारी.
बरं जावाई आला तर थांबा आजच्या दिवस.
आजचा दिवस नाही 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 नाही, दमच निघायचा नाही आजच्या दिवस.
हा हो हो
घरी जायलाच लागेल मला. होय,
पण जावाई आल्यावर करावं लागतं ना काहीतरी. का का पैसे जा
अहो ते जाऊ दे आता, मानपानाचं काय घेऊन बसलाय, निघायला लागेल आम्हाला. आजची रात थांबूच शकत नाही आम्ही इथं.
बाय.
हो चला घरात.
हा हा
जा, एवढं बोलवत्यात काय आवरा आवरी चालायचं असेल तुमचं.
नवीन घर बांधलंय ना, बघून आलो. घर तसं चांगलं बांधलंय बरं का.
बॅग उचलत नसन बघावा.
आलो आलो, उचलू लागतो.
सासूबाई म्हणजे आमच्या जावायांच्या तुम्ही सासूबाईच ना?
हा. राम. हा.
हा, तुम्ही म्हणाव घ्या थोडं.
हा.
नाही, लग्न करायचं ना तिथं.
होय, करायचं ना यांचं बी असं जोडून देतो मी.
हा.
कसं असं तुमची पोरगी नक्षत्रवाणी,
बर. बर. हा. हा.
नजर नाही लागणार. काजलच नाव सांगितलं ना बघा.
हा. जरा ते मग.
आमचं बी एक उलटी तुम्हीच बघा इथं. बरं ऐका ना, न्यायला आलोय, जावं लागेल.
हा. लगेच.
मी बघून येऊ का ते?
हा.
चला बा, या बॅग आणावं लागतं ना.
काय बी नाही राव, 100 लांडगे मेले असेल तेव्हा जन्माला आला असेल ही.
अहो गुंड्याचं लावा.
चला चला, भरली बॅग सगळी. हा
चांगलं पटाने ना.
आई मी जाते मी. हा
निघायचं ना आता?
काजल कुठे?
हा
ओ थांबा, मी काजल राहिली ते काजल आवाज दे.
हा, दे दे आवाज दे.
झाली होय त्याची बॅग.
मग परत कधी आता?
हा तुम्ही बोलवा, आम्ही आलोच.
आई नाही तयार झाली तर पळून येणार ना तू?
हम्म.
ती म्हातारी लय गंडाची वाटती, पण मला तर तुझ्यावर जीव जडलाय. बरं एक किस दे ना.
नाही, लग्न झालं.
अरे गोड तोंड करून लाव ना.
नाही नाही.
नाही काय मग कधी?
हम्म. लग्न झालं.
आता काय झालं?
आता नाही.
अगं दे की तक नाही नको म्हणू.
नाही. हम्म.
लय
आ आले.
एकदा एकदा दे ना.
नाही, ताई बोलवती.
तक तक काय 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 बघत इथं
ती खाली नको.
अगं काय करत होती?
काय नाही.
हा का, अगं चालले मी.
सांग की.
नाही तुम्ही.
काय?
अगं मला ना हे आवडलं.
हा खरं काय?
हो का? हे बघा, मी लपवीत नाही, लग्न करायला तयार आहे.
हा
असं अर्ध्यात सोडणार नाही आपण, 100%.
खरंच ना? थांबा एक मिनिट. ओ चला घरात.
हा काजल गावत नसन बहुतेक.
अहो हे दोघं काय म्हणते?
काय?
काजलला ते आवडतात आणि त्यांना काजल आवडते, लग्न करायचं म्हणते.
हा
हा
हे बघ, आता तुझं जवळ आहे नाही, तुझी सासरवाडी ती माझी, आपण दोघं
हा हा भाऊ भाऊ साडू भाऊ.
हा, मग कसं आपण एका स्कॉर्पिओत येऊ शकतो.
हा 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 हा.
लेकरं कोणाचे?
तुझी तुझी सासरवाडी ती माझी सासरवाडी, तुझी सासू ती माझी सासू, तुझी बायको ती माझी वहिनी तुझी बायको.
आपली आपली माझी सासू नाही. हा, मग तेवढं ती म्हातारीला 1.5 फुटी शानी म्हणजे तुमची आई चांगली
हा हा.
नाही, आई चांगली माझी.
चांगली, पण तिला डोक्यात थोडं समजून सांगावं लागेल ना.
हा, मी सांगते ना.
हा, मग तेवढं आपलं आमची जोडी बघ कशी.
अरे ते काम माझ्याकडे राहिलं जावई. हा वा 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 वा, काय जोड आहे, काय जोड
लय भारी जोडी.
चला चला मग आता
आहे. चला चला चला.
आई, मी चालले आता सासरी बर का.
निघाली. बर.
आणि काजलला मुलगा मी बघणार चांगला. काळजी करू नको तू काय मुलाची बर का.
बया, बरं झालं. बर बर
हा.
मेवणे म्हणजे आमच्या दाजींचे मेवणे तुम्ही, तुमची हा तो तुमची सोय आम्ही करणार.
हा हा, अवघड जागेत दुखणे.
बरं येऊ.
चालतंय चालतंय, या
अहो पुढं
या या. अहो बस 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 बस
बस.
झालं आपलं झालं. चला येऊ का मग?
या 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 जाऊ.
आपली कॅपॅसिटीच नाही राहिली.
बर बर, जाऊ द्या जाऊ द्या.
बरं सासूबाई लक्ष द्या तेवढं, जावाई निघालेत.
दादा.
हा हा हा.
हा, आणि यांचं मनाव घ्या.
हा हा, मी काय म्हणले लक्षात आहे ना?
बरं बर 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 बर.
मुलगा मी बघन. हा चल दादा,
या मग परत.
चला.
चला चला.
चला आई, जाते मी. हा.
म्हणलं आता जोडीन निघतो काय.
ताई.
अगं बाई, तू तर राहिली. आता लवकर येणार तिकडं. बाय.
हा.
Bye bye.
नुसता लहान काय नितीनने माती खाली काय ना.
चला ना, गाडीत चला.
चला. अगं तू चला चला म्हणून मला सारखं चालावंच वाटायला लागले.
काय?
आता घरी जाऊ ना आपण.
हा
घरी गेल्यावर काय असेल ते बोलू.
हा, तेच, चला.
चला चला.